नमस्कार शेळीपालक मित्रांनो, सोजत जातीचे लहान बच्चे आपल्या फार्मवरती अवेलेबल झालेले आहेत. व्हिडिओमध्ये आपण त्यांची क्वालिटी पाहू शकत आहात. एक नंबर व्हाईट क्वालिटी आहे मित्रांनो. पाठी व बोकड दोघी अवेलेबल आहेत. लहान बच्चे आहेत मित्रांनो. यांचे वजन आहे बारा किलो, पंधरा किलो, वीस किलो, पंचवीस किलोपासून. मोठे बोकड पण अवेलेबल आहेत मित्रांनो आपल्या फार्मवरती. त्यांचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती पाहू शकतात. ज्यांना गाभण शेळ्या लागणार असतील ते आपण आपल्या फार्मला डायरेक्ट अवेलेबल आहेत. हे लहान बच्चे आहेत मित्रांनो. यांचा रेट आहे पाचशे रुपये प्रति किलो. लहान बोकड आहेत दहा बारा किलोपासून पुढे आहेत मित्रांनो. ज्यांना लागणार असतील त्यांनी आपल्या फार्मला डायरेक्ट भेट द्यावी. फार्मवरती डायरेक्ट अवेलेबल आहेत. फार्मला भेट देण्यासाठी आपल्याला संपर्क करावा. आपल्या फार्मचा पत्ता आहे LAXMAN GOAT FARM, गाव इंदवे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती आपण अधिक माहितीसाठी संपर्क करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा.